टिप नंबर एक, आलं लसणाची पेस्ट जास्त काळ टिकवण्यासाठी ती बनवताना त्यात थोडं मीठ आणि तेल टाकून हवाबंद डब्यात फ्रीजमध्ये ठेवा. टिप नंबर दोन, वाटणाचा मसाला जास्त काळ टिकवण्यासाठी तो नीट भाजून मगच वाटा आणि साठवणीच्या डब्यात वरून थोडं मीठ टाकून फ्रीजमध्ये ठेवून द्या. टिप नंबर तीन, कोथिंबीर आणि हिरव्या पालेभाज्या जास्त काळ टिकवण्यासाठी त्या नीट निवडून कापडात गुंडाळून फ्रीजमध्ये ठेवून द्या. टिप नंबर चार, मिरची जास्त काळ टिकवण्यासाठी ती फ्रीजमध्ये ठेवण्यापूर्वी तिचे देठ काढून टाका. टिप नंबर पाच, सुकं खोबरं फ्रीजमध्ये अथवा तांदळाच्या डब्यात ठेवलं तर खराब होणार नाही. टिप नंबर सहा, कडधान्य टिकवण्यासाठी त्यांना तेल लावून कडक उन्हात सुकवून ठेवावे. टिप नंबर सात, सुकामेवा टिकवण्यासाठी तो थोडा रोस्ट करून बरणीत भरून ठेवा. टिप नंबर आठ, दूध आणि दुधाचे पदार्थ खराब होऊ नये यासाठी फ्रीजच्या मागील भागात ठेवावे. टिप नंबर नऊ, पदार्थ कुरकुरीत आणि चविष्ट होण्यासाठी ते रंग बदलेपर्यंत नीट तळणं गरजेचं आहे. टिप नंबर दहा, पावसाळ्यात साठवणीचे पदार्थ खराब होऊ नये त्यासाठी उन्हाळ्यात ते कडक उन्हात गरम करा. पापड कुरड्यांना ऊन दाखवलं तर ते लवकर खराब होत नाहीत. टिप नंबर अकरा, ग्रेव्ही तयार करताना प्युरी परतल्यावर त्यात आधी मसाले टाकून परतून घ्यावे. मसाल्याला तेल सुटलं की मगच भाज्या अथवा इतर साहित्य त्यात टाकावं. टिप नंबर बारा, ग्रेव्हीचा मसाला तयार करताना गॅस मंद ठेवा, ज्यामुळे रंग आणि स्वाद चांगला येईल. टिप नंबर तेरा, शाही करी तयार करण्यासाठी ग्रेव्हीमध्ये नारळाचे दूध, काजूची पूड आणि खसखसेची पेस्ट मिसळावी. टिप नंबर चौदा, पुरी अथवा भजी कोणताही पदार्थ तळण्यापूर्वी तेल कढईत चांगले गरम करा. तेल गरम नसेल तर पुरी नीट तळली जाणार नाही. Last and best tip number पंधरा, तेलाची फोडणी करताना तेल गरम झाल्यावरच त्यात राई आणि जिरे टाका. tips कशा वाटल्या नक्की मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. And see you in next video. Bye bye, take care.